कोणत्या बँकेत F D करावी? ही बँक देते सर्वात जास्त रिटर्न. तुम्हाला तुमची बचत सुरक्षित आणि विश्वासू मार्गाने वाढवायची असेल तर तुमच्यासाठी फिक्स डिपॉझिट म्हणजेच मुदत ठेव हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. फिक्स डिपॉझिटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांची संख्या फारच उल्लेखनीय आहे. महिला वर्ग आणि ज्येष्ठ नागरिक यामध्ये मोठ्या प्रमाणात पैसे गुंतवताना दिसतात. विशेष बाब म्हणजे ग्राहकांना मोठ्या प्रमाणात आकर्षित करण्यासाठी अनेक मोठ्या बँक एफ डीवर आकर्षक व्याजदर देत आहेत, ज्यामुळे तुमची ठेव चांगल्या रकमेत रूपांतरित होऊ शकते. पण प्रश्न असा आहे की जर तुम्ही एफ डीमध्ये पाच लाख रुपये जमा केले तर तुम्हाला कोणती बँक सर्वात जास्त परतावा देईल? दरम्यान आज आपण देशातील अशा टॉप पाच बँकांची माहिती जाणून घेणार आहोत जिथे गुंतवणूकदारांनी पाच लाख रुपये गुंतवल्यास त्यांना सर्वाधिक रिटर्न मिळू शकणार आहे. त्यामुळे जर तुम्हालाही एफ डीमध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अगदी कामाचा ठरणार आहे. नमस्कार, मी अजय आणि तुम्ही बघताय Arth Marathi हे आमचं नवीन यूट्यूब चॅनल. आमचं काम आहे तुम्हाला आर्थिक साक्षर करण्याचं. कुठं मिळणार चांगले return? H D F C. H D F C ही देशातील सर्वात मोठी बँक. ही प्रायव्हेट सेक्टरमधील बँक पंधरा महिन्यांपासून ते अठरा महिन्यांपेक्षा कमी कालावधीच्या एफ डीवर सामान्य ग्राहकांना सात पॉईंट पंचवीस टक्के दराने परतावा देते. या पंधरा महिन्यांच्या एफ डीमध्ये जर ग्राहकांनी पाच लाख रुपये गुंतवले तर त्यांना पाच लाख बेचाळीस हजार तीनशे बारा रुपये मिळणार आहेत. S B I. S B I ही देशातील सर्वात मोठी सहकारी बँक आहे. भारतात एकूण बारा पब्लिक सेक्टर बँक आहेत आणि यात एस बी I ही सर्वात मोठी बँक आहे. ही बँक आपल्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी एक विशेष एफ डी योजना ऑफर करते. चारशे चव्वेचाळीस दिवसांची अमृत वृष्टी विशेष एफ डी योजना एस बी I कडून ऑफर केली जात असून यामध्ये ग्राहकांना सात पॉईंट पंचवीस टक्के दराने परतावा मिळतोय. यामध्ये जर एखाद्या ग्राहकाने पाच लाख रुपये गुंतवले तर त्याला पाच लाख चव्वेचाळीस हजार रुपये मिळतात, म्हणजेच चव्वेचाळीस हजार रुपये व्याज म्हणून रिटर्न मिळतात. I C I C I bank ही देशातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी प्रायव्हेट सेक्टरमधील बँक आहे. ही प्रायव्हेट सेक्टरमधील बँक पंधरा महिन्यांपासून ते अठरा महिन्यांपेक्षा कमी कालावधीच्या एफ डीवर सामान्य ग्राहकांना सात पॉईंट पंचवीस टक्के दराने परतावा देते. या बँकेच्या सदर पंधरा महिन्यांच्या एफ डीमध्ये जर ग्राहकांनी पाच लाख रुपये गुंतवले तर त्यांना पाच लाख बेचाळीस हजार तीनशे बारा रुपये मिळणार आहेत. म्हणजेच ग्राहकांना या कालावधीच्या एफ डीमधून पाच लाख रुपये गुंतवून बेचाळीस हजार तीनशे बारा रुपयांचा परतावा मिळतो. पंजाब नॅशनल बँक ही बँक आपल्या ग्राहकांना एक वर्षापेक्षा अधिक आणि दोन वर्ष कालावधीच्या एफ डीवर सर्वाधिक व्याज देते. या एफ डीमध्ये गुंतवणूक करणाऱ्या ग्राहकांना सात टक्के दराने परतावा दिला जातो. या एफ डीमध्ये दोन वर्षासाठी एखाद्या ग्राहकाने पाच लाख रुपये गुंतवले तर त्याला पाच लाख सत्तर हजार रुपये मिळतात, म्हणजेच सत्तर हजार रुपये रिटर्न मिळतात. ॲक्सिस बँक ही बँक दोन वर्षांपासून ते तीस महिन्यांपेक्षा कमी कालावधीच्या एफ डीवर सात पॉईंट दहा टक्के दराने परतावा देते. जर या बँकेच्या दोन वर्षाच्या एफ डीमध्ये एखाद्या ग्राहकाने पाच लाख रुपये गुंतवणूक केली तर त्याला पाच लाख एकाहत्तर हजार रुपयांचा परतावा मिळतो, म्हणजेच यातून एकाहत्तर हजार रुपयांचा परतावा ग्राहकांना मिळतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याबाबत तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि जाता जाता एक सर्वात महत्त्वाची आठवण करून देतोय, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या विषयावर, तोपर्यंत सप्रेम नमस्कार.